बघा मित्रांनो, आज रांजणगाव खोरी ते मुसळधार पाऊस झाला आहे. मोसंब्यामध्ये सगळं पाणीच पाणी आहे आज. किती भयान पाऊस झाला, रातभर पाऊस चालू होता आणि आज मोसंब्यात सगळं पाणीच पाणी आहे. सरकार देईन का आता नुकसान भरपाई? किती वाट बघायला लागतो. सरसकट 50,000 रुपये द्यायला पाहिजे सरकारने, तेव्हा शेतकरी जगेल. आज शेतकरी सगळं कंबड मोड आहे. मोसंबीसुद्धा गळत आहे आता. पाणीच पाणी झालं मोसंबीमध्ये. सरकार मायबाप, आता तरी डोळे उघडा आणि शेतकऱ्याला मदत करा, नाही तर शेतकरी कुठेच काही कशातच राहणार नाही. नुसतं पाणीच पाणी आहे मोसंब्यामध्ये.